ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेसची हाक, कोल्हापूरकरांनी मराठवाड्याला साथ देऊया, आमदार सतेज पाटील यांचे आवाहन. सध्या मराठवाडा अतिवृष्टीच्या भयंकर संकटातून जात आहे. अनेक गावे पाण्याखाली गेल्याने शेती, घरे, स्वप्न आणि भविष्य सगळंच वाहून गेलं आहे. त्यामुळे संकटग्रस्त मराठवाड्याच्या मदतीला धावून जाण्याचं आवाहन कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीने कोल्हापूरकरांना केलं आहे.
काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते तथा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या पुढाकारातून पूरग्रस्त बांधवांच्या मदतीसाठी हात पुढे करूया हा मदतीचा संकल्प काँग्रेसनं केला आहे. त्यासाठी किराणा सामान, प्रथमोपचार साहित्य, सॅनिटरी पॅड्स, चप्पल, स्लीपर्स, पाणी बॉटल्स, पुरुष, महिला, लहान मुलांचे कपडे, ब्लँकेट्स, चटई, रेनकोट, टॉवेल्स व शालेय साहित्य देण्याचं आवाहन करण्यात आलं. बुधवारपासून ते 28 सप्टेंबरपर्यंत ही मदत जिल्हा काँग्रेस कमिटीत जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर 29 सप्टेंबरला ट्रकद्वारे ही मदत मराठवाड्यातील पूरग्रस्त विविध जिल्ह्यांमध्ये पाठवण्यात येणार आहे. कोल्हापूरकरांनी महापुराचा वेदनादायक अनुभव घेतला आहे. महापुराच्या काळात देशभरातून मदतीचा हात मिळाला होता. त्यामुळे आता दातृत्व करण्याची आपली वेळ आली आहे. ही आपली जबाबदारी असून ही तुमची छोटीशी मदत ही पूरग्रस्तांसाठी जीवनरेखा ठरेल. मराठवाडा पुन्हा नव्याने उभा राहण्यासाठी त्यांना मदतीचा हात पुढे करूया, असे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून विठ्ठल बिरंजे.